हे काय सांगतोय परत म्हणता देशात नोटाबंदी लागू जावची असा. मोदी म्हणता पाचशे रुपयाचे नोटे परत बंद करतलो हा. अरे काय सांगा नको, आता परत काय मार खावचो असा की काय? परत नोटे बिटे काय बंद जावची ना. अरे खराच व्हॉट्सअपार एक मेसेज सध्या व्हायरल झालो हा. अरे पण हे व्हायरल मेसेज नक्की कितपत खरो असा आणि कितपत खोटो ह्याच आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. नमस्कार, मी टायटस फर्नांडिस आणि तुम्ही बघता असाल Kokani Gossip. दोन हजार सव्वीस पर्यंत आरबीआय पाचशे रुपयांच्या नोटा टप्प्याटप्प्याने बंद करणार असा मेसेज सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. या मेसेजमध्ये म्हटल्याप्रमाणे भारतीय रिझर्व्ह बँक म्हणजे आरबीआय मार्च दोन हजार सव्वीस पर्यंत पाचशे रुपयांच्या नोटांचं चलन बंद करण्याची तयारी करत आहे असा दावा करणाऱ्या एका व्हायरल व्हॉट्सअप मेसेजमुळे जनतेमध्ये गोंधळ उडाला आहे. हा दावा अधिकृतपणे खोटा आणि दिशाभूल करणारा असल्याचं खोडून काढण्यात आलं आहे. अनेक वेळा फॉरवर्ड केलेल्या मेसेजमध्ये असा आरोप आहे की आरबीआयने सर्व बँकांना तीस सप्टेंबर पर्यंत पंच्याहत्तर टक्के एटीएम आणि एकतीस मार्च दोन हजार सव्वीस पर्यंत नव्वद टक्के एटीएम मधून पाचशे रुपयांच्या नोटा हळूहळू बंद करण्याचे निर्देश दिले आहेत. लोकांना त्यांच्या पाचशे रुपयांच्या नोटा आधीच बदलण्यास सुरुवात करण्याचं आवाहन त्यात करण्यात आलं आहे. व्हायरल मेसेजमध्ये असं म्हटलं आहे की आरबीआयने सर्व बँकांना तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत एटीएम मधून पाचशे रुपयाच्या नोटा देणं बंद करण्यास सांगितलं आहे. सर्व बँकांच्या एटीएम पैकी पंच्याहत्तर टक्के आणि नंतर एकतीस मार्च दोन हजार सव्वीस पर्यंत नव्वद टक्के एटीएमचं लक्ष आहे. पुढे एटीएम मध्ये फक्त दोनशे आणि शंभरच्या नोटाच वाटल्या जातील, म्हणून आतापासून तुमच्या हातात असलेल्या पाचशे रुपयांच्या नोटा काढून टाकण्यास सुरुवात करा असा दावा या व्हायरल मेसेजमध्ये करण्यात आला आहे. मात्र प्रेस इन्फॉर्मेशन ब्युरोच्या फॅक्ट चेक युनिटने हा संदेश पूर्णपणे खोटा असल्याचं म्हटलं आहे. एक्स वर पोस्ट करताना पीआयबी फॅक्ट चेकने असं म्हटलं आहे की आरबीआयने असे कोणतेही निर्देश जारी केलेले नाहीत आणि पाचशे रुपयांच्या नोटा कायदेशीर चलनात राहतील. आरबीआयने खरोखरच बँकांना सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत एटीएम मधून पाचशे रुपयांच्या नोटा देण्यास थांबवण्यास सांगितलं आहे का? व्हॉट्सअपवर असा दावा करणारा मेसेज सध्या पसरवत आहे. तर पीआयबी फॅक्ट चेकने असं म्हटलं आहे की आरबीआयने असे कोणतेही निर्देश जारी केलेले नाहीत. पाचशे रुपयांच्या नोटा कायदेशीर चलन म्हणून कायम राहतील. पीआयबी अशा चुकीच्या माहितीस बळी पडू नका असं निर्देश देत आहे. Kokani Gossip देखील तुम्हाला आवाहन करत आहे. अधिकृत स्रोतांकडून मिळालेल्या बातम्यांवर विश्वास ठेवण्यापूर्वी किंवा एखादी बातमी शेअर करण्यापूर्वी त्या नेहमी पडताळून पहा असा इशारा देखील पीआयबीने दिला आहे.
सध्या तरी पाचशे रुपयांच्या नोटांच्या स्थितीत किंवा चलनात कोणतेही बदल सुचवणारे कोणतेही अधिकृत विधान किंवा परिपत्रक रिझर्व्ह बँकेकडून आलेले नाही. देशभरातील सर्व व्यवहारांसाठी पाचशे रुपयाची नोट स्वीकारली जात आहे. एप्रिलमध्ये जारी केलेल्या एका वास्तविक आरबीआय परिपत्रकामुळे ही अडथळ निर्माण झाली असावी असं काहींचं म्हणणं आहे, ज्यामध्ये बँका आणि व्हाईट लेबल एटीएम ऑपरेटर्स म्हणजे डब्ल्यू एल ए ओ यांनी एटीएमद्वारे लहान मूल्यांच्या नोटांची, विशेषतः शंभर आणि दोनशे रुपयांच्या नोटांची उपलब्धता वाढवण्याचे निर्देश दिले होते. त्यामुळे पाचशे रुपयाच्या नोटा बंद होणार अशी शेअर केली जाणारी पोस्ट ही दिशाभूल करणारी ठरली आहे. कोकणी गॉसिप देखील तुम्हाला आवाहन करताय की आरबीआयने अद्यापर्यंत पाचशे रुपयाच्या नोटा बंद होणार असं विधान किंवा परिपत्रक केलेले नाही. यासोबतच मी इथेच थांबतो. अशाच नवनवीन गॉसिप पाहण्यासाठी पहा फक्त कोकणी गॉसिप. नमस्कार.